मुंबईतील घाटकोपर घटनेनंतर राज्यभरात बॅनरचा विषय मोठ्या प्रमाणावर जोर धरू लागलाय यातच आता जळगाव शहरात देखील अनधिकृत बॅनर आणि होर्डिंग समोर आल्याचं दिसतंय दरम्यान झुलेलाल वॉटर पार्कचे शहरातील बॅनर हे अनधिकृत असल्याचं समोर आल्यानं मनपा काय कारवाई करणार याकडे लक्ष द्यावं लागेल याबाबत या तोंडी तक्रार प्राप्त झाल्यानुसार आमच्या पथकाने कारवाई केलेली आहे पथक तिथे पोहोचण्याच्या अगोदरच त्या स्पॉटवरती कुठलेही असे बॅनर आढळून आलेले नाही परंतु तरीही जे काही आमच्याकडे मीडियातर्फे किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जी अनधिकृत बॅनर जे काही ज्या स्पॉटवरती लागले असे काही फोटो प्राप्त झाले त्याच्यानुसार संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई सुरू केलेली आहे नमस्कार मी निर्मला गायकवाड पेखळे उपायुक्त जळगाव शहर महानगरपालिका जळगाव शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जे कोणी जाहिरातदार असतील किंवा कोणी होर्डिंग्स बॅनर लावत असेल त्यांना मी आवाहन करू इच्छिते की कोणीही विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स लावू नये विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स आढळल्यास बॅनर आढळल्यास त्यांच्यावरती कायदेशीर दंडात्मक कारवाई गुन्हे दाखल करण्यात येतील नक्कीच आत्ताच घाटकोपर मुंबई येथे होर्डिंग बॅनर कोसळून जी काही दुर्दैवी घटना घडलेली गट आहे त्यात खूप मोठी अशी जीवितहानी झालेली आहे तसा प्रकार पुन्हा जळगाव शहरात होऊ नये त्या अनुषंगाने मनपातर्फे खबरदारी घेण्यात येत आहेत मनपाने सात युनिटचे जे काही अभियंता, अभियंता का ले ले आहे बांधकाम अभियंता आणि किरकोळ वसुलचे क्लर्क आहे यांचे पथकही नेमलेले आहे सर्वेक्षण सुरू आहे त्या सर्वेक्षणांती जो काही अहवाल त्याच्या त्यातून अनाधिकृत बॅ होर्डिंग बॅनर जा जाहिरातदार जे आहे त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई करण्यात येईल त्यामुळे मी सर्वांना आव्हान करू इच्छिते की कोणी विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स लावू नये त्यात जर कोणी विनापरवानगी अनाधिकृत होर्डिंग्स लावलेले आढळल्यास त्याने काही जीवितहानी जर झाली किंवा वित्तहानी झाली तर त्याला सर्वस्वी संबंधितांना जबाबदार धरून काय